अंबाजोगाई नगरपरिषदेची आगामी होऊ घातलेली सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम तब्बल तीन ते चार वर्षानंतर सुरुवात झाली आहे. प्रारूप मतदार यादीवर आक्षेप घेण्याची आता मुदत संपली असून अंतिम मतदार यादी तयार होईल. मात्र आज निवडणूक लागेल, उद्या लागेल करत नगरपरिषदेची निवडणूक एकदाची लागली असे म्हणत बराच कालावधी गेला. प्रत्येक इच्छुक उमेदवार असलेले कार्यकर्त्यांनी जनतेची या दरम्यानच्या काळामध्ये अपार सेवा केली. त्यापैकी वार्ड क्रमांक बारामधून नगरसेवक पदाची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असणारे सामाजिक कार्यकर्ते अकबरभाई पठाण गेली अनेक वर्षापासून सतत वेगवेगळ्या सामाजिक कामाच्या माध्यमातून जनतेच्या सेवेतून कार्यरत असतात. त्यांच्या निस्वार्थ सेवेमुळे वार्डातील तरुणाची फळी त्यांच्यासोबत कायम असते. सामाजिक कार्याची सुरुवात करताना त्यांनी अंबेजोगाईचे विकास पुरुष म्हणून ओळख निर्माण झालेल्या माजी नगराध्यक्ष पापा मोदी यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक कामाची सुरुवात केली. आपल्या कामाच्या माध्यमातून त्यांची पापा मोदी यांच्याशी जवळीकता निर्माण झाल्याचे ते सांगतात. वार्डातील कोणत्याही भागातील स्वच्छतेचा प्रश्न असो की पोलवरची लाईट बंद झालेली असो, नागरिकांचा अकबरभाई पठाण यांना फोन आला की अकबरभाईचा फोन आपल्या नेत्यांना फोन करतात. काही तासात तो प्रश्न सोडवत असता असल्याने वार्डातून सर्व स्तरातून आगामी नग नगरपरिषदेच्या नगरसेवक पदासाठी मतदारांची अकबरभाईला पसंती मिळत असल्याचे समजते. मराठवाडा दर्पणच्या माध्यमातून काल अंबाजोगाई शहरात स्वच्छता हा मुद्दा प्रमुख मुद्दा बनू शकतो. नगराध्यक्ष नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवार स्वच्छतेच्या मुद्द्यावर काय भूमिका घेतात असा आम्ही प्रश्न केला होता. अकबरभाई अकबरभाई पठाण यांनी तात्काळ स्वच्छता विभागाला विनंती करून आपल्या सदर बाजार वार्ड क्रमांक बाराची पूर्ण स्वच्छता करून घेतली. धन्यवाद अकबरभाई पठाण.